बघा, काशी विश्वेश्वर विद्यालयामध्ये एक मुलगा शाळेत जात होता. बघा, त्या विद्यालयात जाण्याकरता यमुना नदी होती आणि त्या नदीतून पार पाडायचं होतं. आता त्या मुलाची गरिबी होती आणि जायला 1 रुपया आणि यायला 1 रुपया, दररोज 2 रुपये लागायचे. त्यावेळेला काय होतं, सोनं जे आहे ना, सोनं काय होतं, 100 रुपये तोळा होतं. म्हणजे दररोजचे 2 रुपये, महिन्याचे 60 रुपये. मग आणा ते पैसे कुठून आणायचे? मग तो मुलगा काय करायचा, 2 किलोमीटर चालत यायचा आणि यमुनेच्या नदीतून पोहत त्या शाळेत जायचा. बघा, थंडीचा महिना होता. त्या थंडीच्या महिन्यामध्ये त्या यमुनेमध्ये एक नावेवाली प्रवासी चालले होते आणि त्या मुलाला त्याने बघितलं आणि मग त्याला वाटलं हा मुलगा आता बुडल. त्याने त्या मुलाला धरलं, मग नावेत बसवलं. तो मुलगा अगदी धीट होता. तो म्हण, का रे, दुपारची आंघोळ करायला यायचं म्हण आणि तू आता या या टायमाला थंडीत आंघोळ करायला आला. म्हण, मी आंघोळीला नाही आलो म्हण. मग तू कशा करता आला? म्हण, मी इथं शाळेत जातो आहे म्हण, माझी गरिबी, दररोज जायला 1 रुपया, यायला 1 रुपया आणि जर एवढा खर्च माझ्या घरातल्या कुटुंब कसं काय चालेल, मग मी जातो आहे म्हण. बघा, त्याचं धाडस पाहून त्या लोकांनी त्याचा विचार केला आणि मग तो मुलगा कोण होता? लालबहादूर शास्त्री. काय बघा, जे चांगले माणसं असतात त्यांना भगवंत काय करतो, आयुष्य कमी करतो आणि जे वाईट असतात ना त्यांना आयुष्य जास्त येतो. म्हणून धाडस आणि कर्तव्य आणि जिद्द. शिक्षण म्हणजे काय? मी शाळेत मुलांना प्रश्न विचारतो, शिक्षण म्हणजे काय? तर मुलांना काय सांगता येत नाही, शिक्षकांना सांगता येत नाही. कारण शिक्षकांना काय मिळतो? पगार मिळतो. ते शिकू नाही तर न शिकू काही घेणं नाही. यांच्या बापांना कमवून ठेवलं राहते, यांना काही घेणं नाही. घरी टाईमपास, शाळेत जायचे, घरी यायचे, हातात मोबाईल घ्यायचे, एन्जॉय. म्हणून जिद्द आणि धाडस, मला काहीतरी व्हायचं आहे अशी जिद्द जर ठेवली तर जीवनाचं कर्तव्य होतं. आणि मग असा लालबहादूर शास्त्री जय जवान जय किसान काय बोलला होता? जय जवान. पण त्या अशा चांगल्या नेत्याला भगवंत काय करतो, आयुष्य कमवू देतो. आणि जे वाईट आहे ना त्यांच्या तिजोऱ्या भरण्याकरता त्यांना आयुष्य जास्त देतो. म्हणून या लालबहादूर शास्त्रीचा आशीर्वाद घ्या, मला काहीतरी व्हायचे आणि मी ती जिद्द पुरी करीन. ही जिद्द मुलामुलींनी ठेवा, जीवनाचं सार्थक करा. जय भैरवनाथ महाराज जय.